आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमीच्या हाती येत आहे. उमराणे शिवारामध्ये, देवळा तालुक्यातील उमराणे शिवारामध्ये बसचा मोठा अपघात झाल्याचे कळत आहे. या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आपले देवळा विभागीय संपादक वैभव पवार आपल्याशी कॉल लाईनवरून जोडले जात आहेत. नमस्कार, बोला वैभवजी, काय माहिती मिळते या अपघातासंदर्भात?
नमस्कार सर. मुंबई आग्रा महामार्गावरील उमराणे गावाजवळ असणाऱ्या लक्ष्मीनारायण लॉन्ससमोर एस टी बसचा अपघात झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. मुरबाड आगाराची ही बस असून ही बस रस्त्याच्या कडेला जाऊन उलटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. मुरबाड आगाराची एम एच चौदा एम एच झिरो चारशे त्र्याऐंशी या क्रमांकाची बस मुरबाडहून मालेगावच्या दिशेने जात असताना उमराणे गावाजवळ असणाऱ्या लक्ष्मीनारायण लॉन्ससमोर ही बस अचानक रस्त्याच्या कडेला जाऊन उलटल्याने अपघात झालेला आहे. या बसमध्ये जवळपास तीस प्रवासी प्रवास करत असल्याची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. अपघात घडताच घटनास्थळ स्थळावर जवळ असणारे नागरिक आणि प्रत्यक्षदर्शीने तसेच सोमा टोलवे यांचे कर्मचारी आणि नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे कर्मचारी यांनी तात्काळ अपघातग्रस्तांना मदत केली. बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून रुग्णवाहिकेद्वारे जवळच्या मालेगाव जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तसेच यामध्ये सुदैवाची बाब म्हणजे कोणत्याही प्रवाशाला गंभीर अशी दुखापत झाली नसल्याची बाब आपल्याला माहिती मिळालेली आहे. जवळपास तीस प्रवासी या बसमधून प्रवास करत असल्याची माहिती असून काही प्रवासी जखमी झालेत आणि त्यांना जवळच्या मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलेले आहेत. या संदर्भात नेमकं अपघाताचे कारण अद्याप समजू शकले नाही, मात्र बस ही रस्त्याच्या कडेला जाऊन उलटल्याने हा अपघात झालेला आहे. अपघाताचे कारण नेमकं समजू शकले नाही. याबाबत पुढील तपास देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते व त्यांचे पोलीस कर्मचारी करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, उमराणे, देवळा.
धन्यवाद वैभवजी दिलेल्या माहितीबद्दल. या अपघाताची पुढील अपडेट लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आत्ताच प्रबंधभूमीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही बातमी शेअर करा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.